नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि खूप दिवसानंतर मी मोठा व्लॉग घेऊन येत आहे. सो मला माहिती आहे सगळ्यांकडे गणपती बाप्पाचं विराजमान झालेलं आहे, आगमन झालेलं आहे. सो त्याच्यानंतरच माझा हा व्हिडिओ येत आहे, कारण की मध्यंतरी माझी तब्येत बरी नव्हती. सो 2-3 दिवस माझे त्याच्यातच गेले, त्याच्यामुळे मला व्हिडिओ एडिट करायला वेळ नव्हता मिळाला. पण जे आहे जसं आहे गोड मानून घ्या. इथे मग आम्ही डेकोरेशनला सुरुवात केलेली आहे. ह्या वर्षी गणपतीत मी माझ्या माहेरी आहे आणि ह्या वर्षीही मी डेकोरेशन खूप छान प्रकारे करणार आहे. सो डेकोरेशन करून आम्ही थोडं थकलो होतो. मम्मीला म्हटलं चला थोडासा ब्रेक घेऊया आणि मस्त इथे आम्ही पेरू एन्जॉय करत होतो. सो गेल्या वर्षी पण मी माझ्या माहेरीच होते गणपतीमध्ये आणि ह्या वर्षी पण मी लकीली माझ्या माहेरीच आहे गणपतीमध्ये. सो गणपती बाप्पा ह्या वर्षी माझ्याकडनं खूप चांगली सेवा करून घेणार आहे. सो जे काही डेकोरेशनचा कन्सेप्ट आहे तो कन्सेप्ट माझा आहे पूर्णपणे, पण मला हेल्प म्हणून मम्मी इथे मदत करते. आणि गेल्या वर्षीही मी डेकोरेशन केलं होतं, कन्सेप्ट पण माझाच होता, हेल्प मात्र मला मम्मीने आणि दादाने केली होती. यावर्षी दादाला सुट्टी वगैरे नव्हती, सो मम्मी म्हणे मी करते तुला हेल्प वगैरे, तू सांग कसं करायचं म्हणून. सो तशा प्रकारे आमचं हे इथे डेकोरेशन चालू आहे. दरवर्षी खूप छान वेगवेगळे डेकोरेशन असतं आणि गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी लकीली मम्मीने डेकोरेशन आम्हाला म्हणजे मला करू दिलेलं, नाही तर जेव्हापासून गणपती बसवतोय तेव्हापासून तर आत्तापर्यंत मम्मीच डेकोरेशन करते. ती कोणाला हातही लावू देत नाही, तिला कोणाचं कन्सेप्ट आवडतही नाही, असं असायचं. पण गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी ती बोलली तुला जसं करायचं तू त्या हिशोबाने कर म्हणून मी तुला मदत करते. सो फुल हा कन्सेप्ट माझा असणार आहे डेकोरेशनचा आणि बघूया पुढे तुम्हालाही आवडेलच डेकोरेशन कसं आहे ते. सो इथे छान प्रकारे आम्ही हे लास्ट टाईम मम्मीने ह्या ओढण्या आणून घेतल्या होत्या कलर्सच्या, व्हाईट आणि पिंक कलरमध्ये. सो त्या साईडला मी लावल्या आणि मध्ये मस्त हिरवी मम्मीची साडी होती, सो ती साडी लावली आणि याचं कॉम्बिनेशन छान आम्ही करणार आहोत. एक दिवस असा होता जेव्हा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माझी मम्मीने सांगितल्या आहेत की तुम्ही लहान असताना तेव्हा गणपती बाप्पा घरी यायचं तर तेव्हा कशी परिस्थिती होती वगैरे. सो एक दिवस आता असा होता म्हणे की गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायलासुद्धा पैसे नव्हते म्हणे आमच्याकडे. पप्पांना सांगितलं तर पप्पा म्हटले ठीक आहे ह्या वर्षी नको बसूया आपण पुढच्या वर्षी बसवू, ह्या वर्षी पैसे नाही आहे तर. पण मम्मीचं होतं की नाही आपण दरवर्षी बसवतो तर मला खंडन यात पाडायचं नाही आहे, म्हणून मी कसंही करेल पण बसवेल गणपती वगैरे. म्हणून तिने 2-3 जणांकडनं उसने पैसे मागितलेले, पण त्यातल्या पण 1-2 जणांनी नाही म्हणून सांगितलं. एकाने पैसे दिले होते, तर त्याच पैशातून मम्मीने छोटीशी गणपती बाप्पाची मूर्ती पण आणली होती आणि फुलहार वगैरे प्रसाद पण तिने त्याच पैशात आणला होता. असे हे पूर्ण 10 दिवस आम्ही गणपती बसवला होता. डेकोरेशनसाठी एकही सामान नव्हतं ना, फूल घेण्यासाठी पैसे नव्हते, मूर्तीच घ्यायला पैसे नव्हते, तर डेकोरेशन तर दूरचीच गोष्ट होती.
सो असा होता एक दिवस हा होता आणि एक दिवस आजचा आहे की जिथे मम्मीकडे 2 ते 3 गोणी भरून डेकोरेशनचा सामान आहे. सो मम्मीला प्रचंड आवड आहे गणपती बाप्पा बसवण्याची, डेकोरेशन वगैरे करण्याची. सो ह्या सगळ्या गोष्टी कदाचित तिच्याचकडून मी पाहिल्या आहेत, म्हणून मला पण आवडतं ह्या सगळ्या गोष्टी करायला. सो इथे माझ्या मम्मीचा फोन कॉल सुरू झालेला आहे. एकदा जर हिला फोन आला तर तो अर्धा पाऊण तास काही थांबत नाही असं आहे. सो ठेवणारच नाही ती फोन लवकर. म्हणून म्हटलं चला आपण पण थोडं बसून घेऊया. आणि ह्या ज्या काही वेली मम्मीने आणल्या होत्या त्या मी कलरप्रमाणे सेपरेट करून घेत होती. अजूनही काही माझ्या मम्मीचा फोन ठेवले गेला नव्हता, म्हणून म्हटलं चला आता आपणच सुरुवात करूया डेकोरेशनची. जेवढं होईल तेवढं मी माझ्या हिशोबाने करत होते. सो हे जे काही मम्मीने माळा आणलेल्या होत्या घंटेच्या, म्हटलं चला ती एक लावून घेऊया सेंटरला, खूप छान दिसत होतं. आणि या ज्या काही वेली आणलेल्या होत्या तो कलर कॉम्बिनेशन करून त्या पण आपण अडकवून देऊया. सो तीच गोष्ट इथे चालू होती माझी की म्हटलं चला आपल्याला जेवढं होत असेल तेवढं आपण करूया. आणि फायनली इथे माझ्या मम्मीने फोन ठेवलेला आहे, माझ्यावरती दया दाखवली आणि इथे मग तिने मला मदत करायला सुरुवात केली. या डेकोरेशनसाठी आम्हाला 2 ते 3 दिवस लागले. पहिल्या दिवशी आम्ही हा सगळा छान डेकोरेशन वगैरे करून घेतलं होतं. हॉलमध्ये एकच खिडकी आहे. सो मम्मीने मांडव पण घेतलेला गणपती बाप्पा बसवण्यासाठी, म्हणजे 2-3 वर्षापासून ते मांडवातच बसवत होते. बट यावर्षी मम्मी म्हणे आपण मांडवात न बसवता आपण छान भिंतीवरती करूया. मग सेंटरलाच ही दरवाजासमोरच विंडो आहे हॉलमधली. सो मम्मीला म्हटलं आपण या विंडोवरतीच करूया, म्हणजे आपल्याला जास्त काही गोष्टी लागणार नाही म्हणजे जसं की तार वगैरे म्हणा किंवा काय म्हणा, कारण की हे जे काही कर्टन्सचे पाईप होते त्याच्यावरतीच मग हा सगळा डेकोरेशनचा मीने प्लॅन केला की इथे करूया आणि खूप सुंदर असं दिसेल. आणि खरंच हे डेकोरेशन अर्धंच झालं होतं, पण खरंच खूप सुंदर दिसत होतं. पूर्ण विंडो कवर झाली होती आणि खूप सुंदर असं दिसत होतं. मग हळूहळू आम्ही एक एक गोष्टी त्या डेकोरेशनमध्ये ॲड करत गेलो. तर फर्स्ट डेला एवढं आमचं डेकोरेशन झालेलं. सेकंड डेला दुसरा आणि थर्ड डे, म्हणजे ह्या डेकोरेशनला आम्हाला 3 दिवस लागले. एक माझा हेल्थ इश्यू होता त्याच्यामुळेही आणि बाकी काही गोष्टी होतात त्याच्यामुळे मग एका दिवसाचं डेकोरेशन आम्हाला 2-3 दिवसावरती गेलं. सो दरवर्षी खूप आनंदाने आणि उत्साहाने आम्ही हे डेकोरेशन करत असतो, माझी मम्मीही. सो गणपती बाप्पाच्या चरणी तर मी एकच प्रार्थना करेल की ज्या काही माझ्या मम्मीच्या चांगल्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होऊ दे. तिची एक इच्छा म्हणजे ही आहे की त्यांचं स्वतःचं घर व्हावं. गणपती बाप्पाच्या चरणी मी हीच प्रार्थना करेल की यावर्षी त्यांनी रेंटच्या घरात गणपती बसवला आहे, बट पुढच्या वर्षी ते गणपती बाप्पा स्वतःच्या घरात बसवतील अशी मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करते. सो इथे पूर्ण डेकोरेशन झालं, पूर्ण नव्हतं झालं तरी थोडंफार बाकी याच्यातलं बाकी जे होतं की या पडदे जे मी पडद्यासारखं केलं होतं. म्हटलं चला इथे फुलं लावूया, अजून छान दिसतील बघ. सो अजून एक छान लुक येईल म्हटलं. सो त्या हिशोबाने इथे म्हणजे बारीक सारीक गोष्टी चालू होत्या डेकोरेशनमध्ये. आणि आता तुम्ही बघू शकता की हे डेकोरेशन कसं दिसतं. सो हे फायनल डेकोरेशन आहे. इथे वरती एक फुलांची कमान आम्हाला करायची होती. आणि डेकोरेशन म्हटलं म्हणजे हा पसारा आणि मेहनत पण तेवढीच लागते. सो हा सगळा पसारा होणारच होता, कारण की केव्हा काय कुठे ॲड करायचं असतं ना ते तेव्हाच ऐनवेळेस समजतं की चला हे पण लावूया ते पण लावूया वगैरे, या सगळ्या गोष्टी होत्या. आणि हे होतं सेकंड डेला आमचं हे पूर्ण विंडो मी कवर केली होती डेकोरेशनने. बट मम्मीन त्यांचं म्हणणं होतं की घरात खूप अंधार होत होता, हॉलमध्ये एकच विंडो असल्यामुळे त्याच विंडोमधून छान असा सूर्यप्रकाश यायचा, पण तो डेकोरेशनमुळे येत नव्हता. आणि फुलं पण संपली होती, म्हणून सेकंड डेला मम्मी फुलं पण घेऊन आली आणि आम्ही ते डेकोरेशन अर्धं केलं. सो अर्धं जरी केलं तरी ते खूप सुंदर दिसत होतं. फक्त त्याची ही वरची कमान बाकी होती जिथे फुलं लावायचे होते. सो सेकंड डेला मम्मीने फुलं घेऊन आलेले. मग आम्ही संध्याकाळी पुन्हा परत या डेकोरेशन कंप्लीट करण्याच्या मागे लागलो. सो ती कमान मम्मीने लावून घेतली आणि तिला म्हटलं रँडम सगळे कुठलेही फुलं कुठेही ॲड कर, खूप सुंदर दिसतील बुवा असं. मग मम्मीने व्हाईट, पिंक आणि रेड कलरमध्ये फुलं आणले होते आणि ते बघू शकता किती सुंदर अशी फुलं दिसत आहेत. याची कमांडमुळे अजून त्या डेकोरेशनला खूप सुंदर असा लुक आला. सेकंड डेला ज्या दिवशी गणपती बाप्पा येणार होते त्याच दिवशी मम्मी हा टेबल डेकोरेट केला होता. सो अशा प्रकारे आमचं हे फायनल डेकोरेशन होतं. आणि माझा माहेरचा गणपती ह्या छानशा अशा डेकोरेशनमध्ये विराजमान झालेला आहे. सो गणपती बाप्पाचरणी हीच प्रार्थना आहे, माझ्या माहेरच्या सासरच्यांना सगळ्यांना सुखरूप ठेव, आनंदी ठेव आणि सुखी ठेव. तुझा आशीर्वाद सदैव असू दे आमच्यावरती.
ह्या वर्षीचं मी केलेलं हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.